शिकला ते आपल्याला दाखव ना, म्हणून दाखव ना.
महायोगपीठे तटे भीमरथ्यं पुरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगं. त्वडिद्दास नीलमेघावभासं रमा
तडिद्वास सन्नीलमेघावभासं.
तडिद्वास सन्नीलमेघावभासं रमामन्दिरं सुंदरं चित्प्रकाशं वरं त्विष्टिकाया समन्यस्तपादं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
मेघावभासं.
प्रमाणं भवाब्धेरिदं मामकानानितम्बं कराभ्या धृतो येन तस्मात् विधार्तु यतस्ते नाभि धृतो येन तस्मा नाभिकोश परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. स्फुरत्कौंसुबालं कृतं कंठदे स्फुरत्कौंसुबालं कृतं कंठदेशे श्रियाजुष्टैरुकं श्रीनिवासं शिवं शांतिमीड्यं वरं लोकपालं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. शरचन्द्रबिम्बाननं च चाहुरासं लसत्कुण्डक्रान्तानगण्डस्थलाङ्गं जपारागबिम्बाधरां कञ्जनेत्रं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. करिट्टोजलस्वर्धि वर्धि प्रान्तभाङ्गं सुरैचिन्त्रं दिव्यं रत्नेध्रेयं निधेयं त्रिभङ्गाकृति बाह्यमाला वसंतं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
छान. अजून?
अजून काय? अजून अभंग केले पाठ दोन चार.
कोणकोणते अभंग पाठ केले सांगा मला.
एक गाव आम्ही विठोबाचे नाम.
म्हण म्हण म्हण.
हा, कुठे गेलं काय रे? मग चुकलं नाही पाहिजे ना. एक गाव आम्ही विठोबाचे नाम, हा एक गाव आम्ही विठोबाचे काम, हा एक गाव आम्ही विठोबाचे नाम.
नाम.
अनिकाचे काम नाही, अनिकाचे काम नाही, अनिकाचे काम नाही येथे, मोडोनी वाटा सूक्ष्म दुस्तर, आ मोडोनी वाटा सूक्ष्म दुस्तर. केला राज्यभार चाले सा, राज्यभार चाले सा, राज्यभार चाले सा, मोडोनी वाटा सूक्ष्म दुस्तर, आ मोडोनी वाटा सूक्ष्म दुस्तर. लावणी मृदुंग श्रुती टाळ घोष, लावणी मृदंग श्रुती टाळ घोष, सेवू ब्रह्मरस आवडीने तुका म्हणे मापादेके पतित एसियाचे एक गाव आम्ही विठोबाचे नाम. आ, एक गाव आम्ही विठोबाचे नाम.
छान. अजून?
अजून का?
हा.
चाली पाठ केल्या थोड्या, पण अभंग नाही केली त्याच्यावरची.
कोणते चाल पाठ केली?
हरी वाचवी ज्ञानेश्वरी, डोळा पाहावी पंढरी. वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पाहावी पंढरी. ज्ञान होय अज्ञानासी, ज्ञान होय अज्ञानासी. ऐसा वर या टेकीसी, ऐसा वर या टेकीसी. ज्ञान होय मूडा अति मूर्ख त्या दगडा. ज्ञान होय मूडा अति मूर्ख त्या दगडा. वाचिल जो कोणी, वाचिल जो कोणी, जनी त्या लोटांगणी. वाचिल जो कोणी, जनी त्यासी लोटांगणी. वाचा ज्ञानेश्वरी, डोळा पाहावी पंढरी.
वा, खूप छान. खूप छान, खूप छान. अजून?
अजून का? अजून श्लोक पाठ केलेत.
हम्म.
श्लोक एवढे नाही केले. श्लोक पहिले पाठ आहेत, त्याच्यातले 4-5 श्लोक पाठ केलेत.
हा.
हा.
खाली सर. हां हां.
कृष्णाय कृष्णाय वासुदेवा, कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणक्लेशनाय गोविंदाय नमो नमः.
शांत बस. हम्म.
हा एक केला.
छान.
काषाय वस्त्रम एक केलाय, तो आहे श्री दत्तांचा.
हम्म. हम्म.
काषाय वस्त्रम करदंडधारिणं कमंडलू पद्मकरेण शंखम चक्रं गदाभूषित चक्रं गदाभूषित भीषणगड्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.
काय बोलले, असं वळण आहे का तुला? हं? शांत बसावं.
ॐ सर्वेत्र सुखिनः सन्तु, सर्वेत्र निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चिद् दुःखं ब्रूयात्. ॐ शांती शांती.
छान. अजून?
अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमांश्च विभीषण कृपा परशुरामश्च सप्तैता चिरंजीविन.
छान. अजून?
अकाल मृत्युहरणं सर्वव्याधी विनाशनं विष्णुपादोदकं तीर्थजठरे धारयम्.
छान.
अजून?
अजून का?
हं?
अजून लाईक करा, लाईक.
हं? हा, म्हण ना ममैवांशो जीवलोके पर्यंत.
ॐ श्री परमात्मने नमः. अथ पंचोऽध्यायः. श्री भगवानुवाच.
राम राम.
ऊर्ध्वमूलमधःशाखमश्वत्थं प्राहुरेयं छन्दांसि यस्य पर्णानि यः संवेद स वेदवित्.
शांत बस. कैवल्य, शांत बस.
अधश्च ऊर्ध्वं प्रसृतास्तशाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवाला अधश्च मूलानुसन्ततानि कर्मानुबन्धीनि मनुष्यलोके न रूपमस्येह तथोपलभ्यते नान्तो न चादिर्न च प्रतिष्ठा. अश्वत्थमेनं सुविरूढमूलमसङ्गशस्त्रेण दृढेव चित्वा ततः पदं तत्परिमार्गितव्यं.
ततः पदं तत्परिमार्गितव्यं यस्मिन् गता निवर्तन्ति भूयः तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये.
यतः प्रवृत्तेः प्रसृता पुराणी.
निर्माणमोहाजित
सङ्गदोषाध्यात्मनित्या विनिवृत्तकामा द्वन्द्वैर्विमुक्ता
सुखदुःखसंज्ञैर्गच्छन्त्यमूढाः पदमव्ययं तत्. न तद्भासयते सूर्यो न शशाङ्को न.
पावक यद्गतान्न.
महाराजांनी संहिता नाही दिली का तुला? संहिता नाही दिली श्लोकांची? निर्माण मोहाजित संग दोषा असं ते पुढं म्हणले ना, तू त्यांच्या पाठीमागं तीन वेळेस म्हणायचं.
म्हणलो मग.
मग जरा श्लोकाचं उच्चारण स्पष्टता आहे ना, हे 15
आणि हे ते
15वा अध्याय तुला मी हे उच्चारण स्पष्टता शिकवीन. याच्यात उच्चारण स्पष्टता वगैरे शिकवली.
अशावर राहू दे.
हा.
ममैवांश जीवलोके जीवभूत सनातन मनःषष्ठीन्द्रियाणि
मनषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति शरीरं यद्वाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः गृहीत्वैतानि संयाति वायुर्गन्ध्वा निवाशयात् श्रोत्रं चक्षुस्पर्शनं च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चायं विषयानुपसेवते. म्हणजे त्याचं कसं आहे, उच्चारण स्पष्टता स्पष्ट आली पाहिजे रे. हा, म्हण बाकीचे अध्याय, बाकीचे श्लोक म्हण, बाकीच्या चाली काय काय शिकवल्या तुला?
काय बोलल्या तू अशी आमचं ऐक तू शांत बस, देवावानी बस, देवावानी.
सत्यगुरु राये कृपा मज केली, परी नाही घडली साप परी नाही घडली सेवा काही, सापडविले वाटा जाता सांगा मस्तकी तो जाना ठेविला कर भोजना मागती तुप पाविश पडिला विसर स्वप्ना माझी काय कळे उपयोग झाला म्हणून या अंतराय म्हणून या अंतराय
म्हणून या काय त्वरा झाली.
राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितली खुन मालिकेची.
बाबाजी
आपुले सांगितले नाम मंत्र दिला रामकृष्ण हरी. माझ्या मनीचा जाणून या भाऊ तुकुरी उपाऊ गुरुराव आवडीचा मंत्र सांगितलेल्या सोपाजी नेनो गुंपा काही कोटे जाती पुढे एक उतरेल पावर हा सागर साधू संत जाणत्या नेनत्या जाणत्या नेनत्या त्या उतारा सांगडी सांगे तापे पेटी संत
त्या जैसी आवडी तापे पेटी. तुका म्हणे संती दाविला तारू कृपेचा सागरू पांडुरंग.
घालून या भारा राहिलो निश्चिंती निरविले संती विठोबासी काय कळे
लावून या हात कुकवाळीला माथा.
सांगितली चिंता न करावी.
कटिका रसम चरण साजरे.
कटिकरण समचरण साजरे.
बघ आता हे हरिपाठातले अभंग आहेत, हे पाठवते आणि तुझे नवीन नवीन काय शिकवलं सांग.
हे का?
हम्म.
नवीन का?
आता हे हरिपाठातले अभंग आहेत, हे पाठवून जात असतात रोज हरिपाठ घेऊन घेऊन. तुला वेगळं काय शिकवलं अजून?
वेगळं काय?
हा, काही चाली वगैरे शिकवल्या नाही का एखाद्या गवळणी वगैरे असं काही?
शिकल्यात ना, गवळणी शिकल्या.
कोणकोणत्या गवळणी शिकल्या?
नेसले ग.
म्हण बघा नेसले ग.
नेसले ग शालू पैठणचा, नेसले ग शालू पैठणचा, नाव ठेवू नका कुणी ग बाई मला, नाव ठेवू नका कुणी, नाव ठेवू नका कुणी ग बाई मला, नाव ठेवू नका कुणी. तुझ्या डोरलं कमरेला कमरपटा, नाकात नथ घालूनी सगळा थाट माट करुनी, सगळा थाट माट करुनी, नेसले ग शालू पैठणचा, नेसले ग शालू पैठणचा, डोईवर माझ्या दुधाचा तो माठ, डोईवर माझ्या दुधाचा तो माठ, नाव ठेवू नका कुणी.
हळूहळू चढते मी मथुरेचा घाट.
नाव ठेवू नका कुणी ग बाई मला, नाव ठेवू नका कुणी. पुतळा डोरलं कमरेला कमरपटा, नाकात नथ घालूनी सगळा थाट माट करुनी, सगळा थाट माट करुनी, नेसले ग शालू पैठणचा, नेसले ग शालू पैठणचा.
अजून?
अजून एक गवळण पाठ केली. काय त्या गवळणीचं नाव काय गड्या, थांबा.
अभंग चाल कोणती शिकवली?
थांब ना, ती गवळण ध्यानात येऊ दे. अगं यशोदे तुला ग भांडायचं, तुझ्या कृष्णाला घरात कोंडायचं. अगं यशोदे तुला ग भांडायचं, तुझ्या कृष्णाला घरात कोंडायचं. वाळूचा महादेव केला ग, पाण्यान वाहून गेला ग. वाळूचा महादेव गेला ग, पाण्यान वाहून गेला ग. अगं यशोदे तुला ग भांडायचं, तुझ्या कृष्णाला घरात कोंडायचं. अगं यशोदे तुला ग भांडायचं, तुझ्या कृष्णाला घरात कोंडायचं. चिखलाचा महादेव गेला ग, पाण्यान वाहून गेला ग. चिखलाचा महादेव गेला ग, पाण्यान वाहून गेला ग. ग यशोदे तुला ग भांडायचं, तुझ्या कृष्णाला घरात कोंडायचं. अगं यशोदे तुला ग भांडायचं, तुझ्या कृष्णाला घरात कोंडायचं. सोन्याचा महादेव केला ग, चोरानं चोरून नेला ग. सोन्याचा महादेव केला ग, चोराने चोरून नेला ग. ग यशोदे तुला ग भांडायचं, तुझ्या कृष्णाला घरात कोंडायचं.
दे तुला ग भांडायचं.
अगं यशोदे तुला ग भांडायचं, तुझ्या कृष्णाला घरात कोंडायचं. दगडाचा महादेव केला ग, तिथंच बसून राहिला ग. दगडाचा महादेव केला ग, तिथंच बसून राहिला ग. ग यशोदे तुला ग भांडायचं, तुझ्या कृष्णाला घरात कोंडायचं. अगं यशोदे तुला ग भांडायचं, तुझ्या कृष्णाला घरात कोंडायचं.
शुदे तुलाही कोंडायचं, मला कोंडायचं.
क्या बात है, खूप छान. अजून?
अजून का?
हं?
हे कोण आहे?
थांब थांब थांब.
केवालो.
खूप मोठ्या कमेंट्स आल्यात आता, एवढे नावं नाही वाचत मी. सगळ्यांचे धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद. कृष्णा आज शिबिरातून आलेला आहे.
मी नाही म्हणले.
तुला काय म्हणायचंय? कृष्णाचं सगळं झाल्याच्या नंतर तू म्हणायचंय कृष्ण आज शिबिरातून आलेला आहे, त्याला काय काय नवीन नवीन शिकवलं विचारावं म्हणलं. थांब ना, तू पण बघ. कृष्णा तुला अजून काय श्लोक वगैरे शिकवले म्हणून दाखव ना. आता 15 दिवस होता, 15 दिवसामध्ये दाखव ना तुझी प्रगती काय काय केली तू.
प्रगती बोल पाठ झाले 4-5.
पखवादाचे बोल बसवले.
हम्म.
आणि मग पखवाद कोणाचा वापरला?
पखवाद होता ना तिथे महाराजाचा.
महाराजांचा पखवाद होता का?
हम्म.
छान होता ना?
हम्म, बोल.
कोणकोणते बोल बसले?
बोला का?
हम्म.
तागिन ता गिगी गी दागिनता दागिनता एक बसला. गी गित्ता गी गित्ता गी गित्ता गी गित्ता गी गित्ता गी गित्ता दाता गीता ताता गीता दाता गीता ताता गीता दाता गीता ताता गीता दाता गीता ताता गीता धा गीता धा गीता धा दिन ता धागी तग धागिन तग गिन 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 धा दिन तग गिन धा दिन तग गिन धागिन तग दिन धागिन तग दिन.
हा, मग पाच पाच तीन चार बोल बसले.
हाय.
अजून श्लोक दाखव ना काहीतरी, म्हणून मला वाटलं होतं अजून श्लोक.
हाय केलं.
हाय, अजून श्लोक बसले असतील मला वाटतंय तुझे.
हाय.
हम्म.
लोकवा.
हम्म. समजा दोन गवळणी, चाल,
दोन श्लोक.
दोन श्लोक आणि सत्यगुरु गायतले काही अभंग.
दोन दोन हाय हाय हाय.
ते केली.
हम्म.
हाय हाय हाय.
काय काय शिकवलं मला सांग ना शिबिरात. तुम्हाला योगासनं पुन्हा असं काही म्हणजे.
हा, तसंच आहे. योगासन हे शिकले, पद्मासन पद्मासन शिकलं, पश्चिमेसन, सर्वांगासन, हलासन,
हा.
हे काय पाटील?
चक्रासन शिकवलं.
हा.
हे काय पाटील?
अजून मत्स्यासन, वज्रासन, धनुरासन, श्वासासन असे केले.
तू असं असं करायला सारखं त्याच्यामुळे तुला पाटील. हम्म.
आणि हे याच्यातले एक हे हे पाठ केले. आर्य म्हणजे काय प्रश्न, आध्यात्मिक प्रश्नोत्तर.
ते म्हणते मुका झालो या जगी, बहिरा झालो या जगी, आंधळा पांगळा असं तुला काही शिकवलं का नाही असं बहिरा, पुन्हा नाटाचे अभंग.
सांगा पांग.
नाटाचे अभंग कायच्या नाटाचे अभंग तर झालेच नाही, मग हरिपाठच नाही झाला. एकनाथ महाराज चालू आहे आता.
म्हणजे एकनाथ महाराजांच्या हरिपाठापर्यंत तू आलास समजा.
आला नाही आम्हाला पुस्तकच नाही एकनाथ महाराजचा पाठ करायला.
मग असं का? बरं, देऊन तुला पंचरत्न हरिपाठ घेऊन देऊ. हा हरिपाठ पाडला ना तुझा माऊलीचा.
हा आता माऊलीचा झाला.
बरं जाऊ दे, एक तर झालाय ना हरिपाठ पक्का पाठ.
आता नाट पाठ करायचं, नाट जोगिया खेळूया.
बघ असं काही ज्ञानदेवाप्रमाणे वगैरे काही चाल, आदिनाथ गुरु, अवघे त्रैलोक्य, याच्या काही चाली वगैरे बसल्या असतील ना. हम्म. याच्यातलं काही नाही का येत का तुला? उठा साधू संत साधा आपुला हित.
हिची चाल आलती ना मला.
कशाची? हा, तुला खूप पाहता लोचनीला चाल शिकवलेली म्हणून दाखवून बाळा, ती मला बी आवडली होती.
कोणची?
हाय.
रूपा
ओ सागर
बर रूप पाहत
तो हावी.
थांब ना, थांब ना.
हा.
रूप पाह.
विठ्ठला.
थांब ना कवळे.
थांब, त्याला चाल आठवू दे ग, शांत बस.
पाह आले आले.
हम्म हम्म.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी,
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल
हे काय दाखिलं?
बरवा, तो हा माधव
बरवा,
तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
भौत सुकृताची जोडी. तीच चाल पुढच्याला तीच घ्यावा लागत, वेगळी बदलत नसती बहुता सुकृताची जोडीला.
बरं, माहिती मला.
हं? अजून काय काय शिकवलं?
अजून का?
हं?
ह्याच्यातलं एक नाही जगी गुणी.
काही गवळण इकडची याते कुळ माझे गेले हरपुनी.
ते नाही येत, येते कुळ माझे.
आता या अभंगातलं काही एखादा अभंग नाही शिकवलं?
येतो ना, आपुल्या हिता.
म्हण बघा.
आपुल्या हिता जोसे जगता धन्य माता पिता तयाच्या, कुळी कन्या पुत्र होतीसे सात्विक, तया सारिक वाटे देवा, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, परी माझ्या देवा पाहत नाही.
चालबिल नाही शिकली का? चाल नाही शिकवली का?
याच्यातली लई पाठ झाले एक.
अवघा तू शिकून पाठ झाला तुझं?
नाही आहे.
विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी.
नाही, हे का हे करायचंय चालू, हे चालू आहे.
हम्म.
जयाची गोरी सोन्याचं कुंकू.
वाचावी ज्ञानेश्वरी म्हण बघा. म्हणला तू आताच आहे ना?
म्हणलो ना.
टिकली नीट लागली का? नीट लागली टिकली वाटतं.
बरं कल्या, धिंगाणा नको घालू. तुला काहीतरी म्हणायचं होतं, म्हण आता. मग आपण सगळ्यांना गुड नाईट करूया. चल म्हण. रूप पाहता लोचनी.
सगळं म्हणायचं.
रूप पाहता लोचनीची चाल म्हण. रूप पाहत.
रूप पाहता लोचनी.
फास्ट म्हण, फास्ट.
रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल
तो हा विठ्ठल बरवा,
बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवली, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवली. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे
सर्व सुखाचे आगर बाप रुक्मा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रुक्मा देवीवर. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम.
गुड नाईट सगळ्यांना.
नाही माझा मग गवळण.
शुभरात्री. बघा म्हण मग गवळण.
कन्हैया लागला तुझा रे छंद मला मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. या मुलाच्या तिली येशी नका,
चोरून भेट मला देशील का? यमुनेच्या
तिली येशी नका, चोरून दही दूध खाशी नका. या मुलाच्या तेली येशी नका, चोरून भेट मला देशी नका. सांग ना बोल ना, सांग ना बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला मला मला.
एका जनार्दनी
दरीन गवळण राधा राध लागली कृष्ण जनाला, एक जनार्दनी गवळण राधा राध लागली कृष्ण जनाला. सांग ना बोल ना, सांग ना बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला मला.
म्हण आता गुड नाईट सगळ्यांना.
Good night.
शुभरात्री.
शुभरात्री.
मित्रमैत्रिणींनो, ताई दादा,
मित्रमैत्रिणींना, ताई दादा,
सगळेजण आता उद्या लाईव्ह या.
सगळेजण आता उद्या उद्या लाईव्ह या. बाय.
बाय.
बाय.